Hello friends, good morning. तर खूप छान अशी झोप झाली बघा विवाला. आज सेकंड दिवस राहिलेला सगळा राडा वगैरे आवरायचा आहे. भांडी सगळी रात्री धुवून ठेवली होती मी आणि त्यानंतर डिशवॉशरचं मला ॲक्च्युली वेअरहाऊसनं आलेले आणखी बरेचसे बॉक्स ओपन करायचे राहिलेत ना, तर त्यामुळे डिशवॉशर मी फक्त त्यामध्ये भांडी लावून ठेवले. काचाचे वगैरे खूप चकचकीत निघतात ना त्यासाठी. आणि आता मस्तपैकी टी बनवणार आहे. चला आता टी बनवते आणि त्यानंतर हे सगळं काही राडा मला आवरायचं आहे. हे बघा इथे जे काही एक्स्ट्राचं आपलं ग्रॉसरी ना ते पण भरून ठेवायचं राहिलं आहे. बाकीचं कपडे वगैरे बेडरूमधलं मॅट्रेस ॲक्च्युली घ्यायच्यात, इतकं कन्फ्यूज आहे ना मॅट्रेस कोणतं घ्यावं काय घ्यावं, त्यामुळे थोडंसं आहे. आणि बाल्कनीतसुद्धा खूप सारा राडा, सगळे बॉक्सेस पडलेत, सगळं आवरायचं आहे बघा. बघूया आता कसं कसं होतं आहे, घर सेट होतं आहे. त्यानंतर मला पुढे बाहेर पण जायचं आहे, माझं जे बिझनेसची टूर आहे, क्वालिफाय झालेली आहे मी तिथे, तिथे पण मला जायचं आहे, त्यामुळे ते पण आहे बघा. म्हणजे लगेच सगळं सगळं असं तोंडावर आलेलं आहे बघा. बघूया. आणि तुमच्याबरोबर ह्या घरात मी काय स्टार्ट करणार आहे त्याची तुम्हाला एक गुड न्यूज पण मी देणार आहे, तर ते पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये मी नक्कीच सांगेन. चला आता पहिला मस्तपैकी चहा बनवते. चला. हॅलो, तर बघा आत्ता आंघोळ वगैरे झाली, झाडून पुसून घेतलेलं आहे. आणखी झाडू पोछाला मावशी लावलेला नाही आहेत. तर आज पहिल्यांदा आपल्या किचनमध्ये काहीतरी गोड बनवलं जाईल आणि आजपासून इथे स्वयंपाक बनवला जाईल. काल दोन्ही टाईम आम्ही हॉटेलला जेवायला गेलेलो होतो. तर आता मी काय करणार, इकडचं जे साहित्य आहे ना डिशवॉशर लावायचं, त्यामुळं ते डबे वॉश झाल्याशिवाय तर मला हे साहित्य लावता येणार नाही. पहिल्यांदा सगळं काय आता इथलं म्हणजे खरकटं वगैरे तर काही नाही, इथं बनवलेलंच काय नाही, पूर्ण साफच आहे. फक्त साहित्य साईडला लावून घेते आणि त्याच्यानंतर दूध वगैरे घालायचं आहे. कारण माझी एक फ्रेंड म्हणली होती की जरी वास्तुशांती केली तरीसुद्धा त्याच्या आधी तू स्वयंपाक बनवणार आहे, तर त्याच्या आधी तू दूध तू घाल थोडं तर होईना. मग आता ते करणार आहे पहिल्यांदा, त्यानंतर गोड काहीतरी बनवेन. आणखी विचार केलेला नाही आहे गोड काय बनवायचं वगैरे मुलांना, नाहीतर अमोलला विचारून मी वगैरे करणार आहे. चला आपण आवरूया.
आता जे घरातलं आहे ते सगळं आवरायचं, खूप सारं बाकी काम आहे बघा. कितीही नाही म्हणलं तरी घर शिफ्टिंग केलं की खूप सारं काम पडतंच. आता जे काय आहे फ्रीजमधलं ते सगळं साहित्य मी आता बाहेर काढून ठेवत आहे आणि ओटा थोडासा साफ करून घेते, कारण की थोडीशी धूळ जमा झाली आहे, जेवण वगैरे तर काय बनवलं नाही. आणि त्यानंतर आणखी आदित्य शगुनला थोडंसं आणखी साहित्य राहिलेलं आहे, तर ते साहित्य पण आणायला जायचं आहे. त्यामुळं बघा आता तिथलं साहित्य, इतकं साहित्य आहे ना, किती माणूस म्हणतो ना संसारासाठी इतकं लागतं ना, काही ना काही आपण घेत राहतो आणि इतकं गबाळ होऊन जातं. तरी पण बरंचसं मी सामान असं दिलेलं आहे मावशींना वगैरे, म्हणजे चांगल्या स्थितीतलं आहे ते सगळं दिलेलं आहे. तर त्यानंतर बघा आता इथे मस्त सगळं ओटा वगैरे साफ करून घेते. त्यामुळे मी इथं दूध वगैरे ओतू घालणार आहे त्यासाठी.
तर बघा आत्ता खाली आलेलो आहोत. साहित्य एवढं साहित्य घेतलं आता सध्या, आणखी थोडं बाकी आहे, ते नंतरच्याला दुपारी घेऊन वगैरे येतील. त्यामुळे चला आता आपण जाणार आहोत विवाला. आणि आजचे जे काही आता बघा खूप उशीर झाला आहे, पण आज कसं संडे वगैरे असल्यामुळं उठायला उशीर, कालचं दिवसभराचं काम, त्यामुळे सगळं रुटीन हे होणार आहे, झालेलं आहे, ढासळलेलं आहे. भूक पण लागलेली आहे खरं सांगते. आणि चला पटपट पटपट कामं करून घेते. चला. तर बघा आपल्या इथली रसम झालेली आहे आज. आता इथून पुढे स्वयंपाक बनणार आपल्या ह्या किचनमध्ये. तर जे काही रसम असते बघा, जे काही सांगितलं होतं ते काही मी सगळं काही केलेलं आहे आणि खूप छान आणि एकदम मस्त वाटत आहे. आता ह्या किचनमध्ये स्वयंपाक करायला तयार आहे, कारण की रात्री ॲक्च्युली आम्हाला हे करायचं होतं पण खूप सारं काम पडलं, त्यामुळं करणं झालं नाही. तर आता बनवायचं, कारण तुम्हाला माहिती आहे कालचा आपला रवा भिजलेला तसाच आहे इथे, त्यामुळे आज तर ऑमलेट बनवणारच आहे. हे डाळ शिजलेलं आहे आणि इथे बघा ते अर्ध कच्चा आपला भात शिजलेला आहे ना, ते हे आता घेऊन आले ते बघा, कालचं तुम्हाला मी दाखवलेलं. तर चला काहीतरी बनवायचं मस्त काहीतरी. इथून पुढे खूप छान छान असे रेसिपी येणार आहेत, खूप छान छान असे ब्लॉग येणार आहेत, त्यामुळं नवीन असेल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करा. चला आता दिवसभराचं रुटीन कशा पद्धतीने काय काय असणार आहे ते पण तुमच्यावर मी शेअर करणार आहे.
पहिल्यांदा काहीतरी गोड बनवायचं आहे, त्यामुळे मस्तपैकी ते मी बासुंदी बनवणार आहे. तर मी इथे ॲक्च्युली कुठं काय सामान ठेवलं ना, आता नवीन नवीन ह्या लक्षातच येत नव्हतं, तर मी कढई शोधलेली आहे. कढईमध्ये शक्यतो दूध उकळायला ठेवायचं, म्हणजे पटकन आपला होतं आणि गॅस पण वाचतो ह्यासाठी, कारण पसरट भांड्यामध्ये ज्यावेळेस आपण ठेवतो ना, लवकर आपली घटसर दूध व्हायला मदत होते. त्यामुळे मी ते कढईमध्ये मी दूध घेतलेलं आहे. मस्तपैकी आता मी बासुंदी बनवणार आहे. तर शिरा वगैरे तर ते काही सारखं आपलं कधी तर कधी काही सणाला बनवलं जातं म्हणा, आधीमध्ये बनवलं जातं, त्यामुळे चला दूध खीर वगैरे करावं. दूध पण खूप सारं शिल्लक होतं, तर इकडे दूध उकळायला ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडे दुधाचं पातेलं मी घासून घेत आहे. सध्या आता कशालाच बाई नाही आहे बघा, लावायची आहे बाई मला, कारण काम खूप सारं पडतं, घर मोठं झालेलं आहे. दुधाचं पातेलं मी आता तिकडून घेऊन आलेली होती, त्यावेळेस थोडंसं हे होतं म्हणून मी घासून वगैरे घेतलेलं आहे. आता दूध पण आपलं रोजचं जे असतं ना ते उकळायला इथे ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर बघा जे काही घरातली कामं आहेत ते सगळी कामं मला आता उरकून घ्यायची आहेत. त्यानंतर इथे आपल्याला गॅसचं जे काही आपलं हे आहे ना, गॅसवरती मी हे ठेवलेलं आहे निर्लेपचा तवा, त्याच्यावरचं जे स्टिकर आहे बघा, एका ब्लॉगमध्ये तुम्हाला मी शेअर पण केलेलं होतं हे, पण रिटर्न होत नव्हतं म्हणून मी जाऊ दे म्हटलं तर वापरायला घेतलेलं आहे. तर हे बघा, हे जर स्टिकर काढण्याची एक नवीन आयडिया आहे. गॅसवरती अशा पद्धतीने ठेवायचं, ते मनाने निघतं, नाहीतर आपण असं असंच गरम न करता जर काढायला गेलं तर अर्धं निघतं अर्धं निघत नाही. मग ते आपण जसं बनवतो ना जे खायला वगैरे, ते मग ते हे होऊन जातं. त्यामुळे तर आता मस्तपैकी कालचं जे ऑमलेटचं पीठ राहिलेलं आहे ते आता मी बनवणार आहे. तर निर्लेपचा तवा मी धुवून वगैरे स्वच्छ घेतलेला आहे. आणि कोणतीही नवीन गोष्ट असेल ना तर आपण धुवून घ्यायचं आणि मग नंतर यूज करायचं असतं, त्यामुळे मी ते धुवून वगैरे घेतलेलं आहे. जेवणासाठी काय बनवायचं हा प्रश्नच असतो प्रत्येक व्यक्तीला, पण आमचं काल रवा भिजलेला होता, तसाच मी फ्रीजमध्ये ठेवलेला होता, त्यामुळे मी काय केलं की रवाचं ऑमलेट आता इथे बनवून वगैरे घेणार आहे. आणि मुलांना मी माझ्या रव्याचं ऑमलेट आवडतं, तर म्हटलं चला बनवावं. त्यानंतर वरती कांदा लसूण मसाला घातलेला आहे, जरा थोडंसं टेस्ट छान येते, त्यामुळे बघा इथे अशा पद्धतीने कांदा लसूण मसाला वगैरे घातलेला आहे. एकदम मस्त आणि छान अशी टेस्ट लागते. तर तुम्हाला एकदा रेसिपी नक्की मी शेअर करेन.
तर बघा मस्तपैकी ऑमलेट वगैरे केलं. त्यानंतर बघा असा स्पून उचल फक्त, असा पातळ डाळ खिचडा झालाय बघा आमचा. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तर तिकडे ड्राय आपले कपडे वाळवायसाठी आलेले आहेत लोक, तुम्हाला दाखवते.
का कपडे ड्राय करण्यासाठी लावलेला आहे. किती वरती गेले होते, चांगलंच वरती गेले की
सांगितलं ना बोर्ड लावून.
छान झाले.
ऑलमोस्ट स्वतःच्या लेवलला.
तर इथे बघा आपली मस्तपैकी बासुंदी अशी मग घट्ट सर तयार झालेली आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घातलेले आहेत. आता एका मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर कपडे वाळू घालायचं जे काय आहे ना ते तुमच्याशी शेअर केलेलंच आहे, मी दाखवलेलं आहे बऱ्याचशा शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुमच्या शेअर केलेलं आहे. आणखी पण गॅसचं जे सेटिंग असतं बघा, आणखी पण कसं काय आणखी शिकलेली नीट नाही आहे, आज पहिला दिवस आहे ना त्यामुळे. तर छान अशी बासुंदी तयार झालेली आहे. बाउलमध्ये काढून घेते आणि जरा नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर मी हे फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. आणि कसं असतं की हा कढईमध्येच असं ठेवलं की ते छान वाटत नाही, म्हणून मी ॲक्च्युली म्हटलं चला असं ठेवूया. आणि मग त्यानंतर मी जरा नॉर्मल झालं की फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर एकदम मस्त आणि टेस्टी हेल्दी अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर बघा आत्ता जेवण वगैरे झालं आणि इकडे बघा माझ्या मुलांचं काय चालू आहे खेळणं. <laughs> काय तर खेळणं चालू म्हणत निमेश. अरे मूर्ख काय Nimesh, this is not fair.
Yes, this is it is.
तर बघा काय तर खेळणं चालू मला निमेशने मला कसं ओढलं. अरे बघा इकडे सध्या आमच्या घरात मॅट्रेस नाही आहे, त्यामुळे आम्ही
लय वाईट.
कंप्लीट करायला
सध्या असं झोपत आहोत. बघा मॅट्रेस ऑर्डर केलेली आहे. आम्हाला कन्फ्यूज आहेत आम्ही खूपच मॅट्रेस कोणते घ्यायची त्यासाठी. ए बघ काय खेळत होता तुम्ही आत्ता?
काही नाही.
पकडा पकडी नखरे करते.
चल निमिष, मी माझ्या पप्पांची आहे.
बघा ह्यांच्या पापाला निमिषच्या काय म्हणलं ना, आमच्या निमिषला लय कसतर होतं, निमिषला लय कसतर होतं.
काय
पापाचा पापाचा लय लाड काय बघा हे हे ना पापाचं लय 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 पापाबद्दल त्याला वाटतं, मम्माबद्दल वाटत नाही ना निमिष?
मला तुला खूप वाटतं ना बापाबद्दल?
वाटतं ना, वाटतं ना.
तुला तुला ते कोणाच्या बद्दल आठवत?
उलटा कॅमेरा सांग बरं.
तर मी खेळतोय.
आणि इकडे आमच्या तनिषने आणलेले हे बॅग.
हे सिक्युरिटी
हे बघ निमिष काय खेळतोय, हे खेळण्याची पद्धत आहे का?
अरे वेगळे गेम आहे.
चला बाय, थोडासा आराम करते. 5 वाजले बघा, आणखी खूप सारं सामान पण लावायचं आहे. 6 वाजता माझं मीटिंग पण आहे, म्हणजे ट्रेनिंग पण आहे.
मला काय वाटलं, यांचं एक टूल आहे हे.
चला झोपते थोडंसं.
काय यांचं?
हे त्यांचं त्यांचं ड्रायव्हर.
मी झोपायचं म्हणलं पण कुठलं काही झोप. इथे चालू आहे बघा आमच्या तनीचं, त्याच्या रूम स्वतः स्वच्छ करणं चालू आहे. त्याचं स्वतः स्वतःचं वॉर्डरोब त्याचं क्लीन करणं चालू आहे. त्याला स्वतः स्वतःची कामं करायला खूप आवडतात. मी म्हणलं राहू दे मी करते व्यवस्थित डीप क्लिनिंग असं, पण नाही म्हटला मम्मा मीच करतो माझे रूम. तर त्याने त्याचं वॉर्डरोब क्लीन करणं चालू आहे आणि मी व्हिडिओ शूट करत आहे. तर तो मला तिकडे म्हणत आहे की मम्मा कशाला करते व्हिडिओ शूट, त्याचं हमेशाचं त्याचं ते असतंच. तर थोडंसं तुमच्यावर शेअर करत आहे. तर बघा मुलांना ही कामं लावणं खूप गरजेचं आहे. मुलांना स्वतःला वाटणं खूप गरजेचं आहे की मम्माला काम पडतंय तर आपण तिला हेल्प करावी.
तर त्याच्या परीने तो तिथे काम करत आहेच आणि त्याची त्याची रूम सेट त्यानंच केली खरं तर. आणि व्यवस्थित असं त्याचं कपडे वगैरे लावून घेत आहे. मी लावते म्हणलं तर नाही मम्मा, मला जसं हवं आहे ना मी तसंच लावतो व्यवस्थित अशी. आणि आमच्या तनीची रूम खरंच खूप छान अशी झालेली आहे. एकदा मी होम टूर नंतर रूम टूर वगैरे सगळं करणार आहे. आणि तुम्हाला खरंच माझं घर कसं आहे होम टूर बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. नंतर व्यवस्थित हँगरला असे कपडे वगैरे लावून घेत आहे, थोडीशी आयडियाज घेत आहे माझ्याकडून की मम्मा मी कशी करू काय करू ते सगळं विचारत आहे मला. आणि इकडे निमिषची आमची लुडबुड चालू आहे. निमिषची लुडबुड आमची कधी नसते सांगा. त्याचीही रूम त्यानं आवरलेला आहे. निमिषनंही त्याचं काम त्यानं व्यवस्थित असं पार पाडलेलं आहे बघा. मुलं करायचं म्हणलं ना खरंच करू लागतात. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच संपवते. बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.